नमस्कार. आपल्यासोबत असे नेहमीच होतं नाही का? घरात लॅपटॉप बिघडतो किंवा ऑफिसमध्ये नवीन सॉफ्टवेअरची गरज लागते आणि मग वेगवेगळ्या कामांसाठी वेगवेगळ्या लोकांकडे धावपळ सुरू होते. पण विचार करा, या सगळ्यावर एकच सोपा उपाय असेल तर? तोच उपाय आहे all in one tech partner. आज आपण नेमकं हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत. म्हणजे बघा, लॅपटॉप दुरुस्तीसाठी एक जण, सॉफ्टवेअरसाठी दुसरा आणि वेबसाईट बनवण्यासाठी तिसराच कोणीतरी. ही जी धावपळ आहे ना, ती फक्त वेळखाऊ नाही तर खूप खर्चिकीही असते. पण काय होईल जर या सगळ्या सेवा आपल्याला एकाच ठिकाणी मिळाल्या तर? आज आपण या जबरदस्त उपायाबद्दल बोलणार आहोत. खरं तर कोणत्याही सेवेची खरी ओळख ही ग्राहकांच्या अनुभवावरूनच होते आणि जेव्हा 150हून अधिक लोक 4.7 स्टार्सचं रेटिंग देतात, तेव्हा तेच सांगतं की आपण एका अत्यंत विश्वासार्ह सेवेबद्दल बोलतोय. हे रेटिंगच आपल्या आजच्या विश्लेषणाचा पाया आहे. तर मग ही इंटिग्रेटेड टेक पार्टनरची संकल्पना नेमकी आहे तरी काय, हे सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आपण Netcom Hardware Services म्हणजेच NCHSच्या कामावर एक नजर टाकूया. ते या क्षेत्रातलं एक उत्तम उदाहरण आहेत असं म्हणायला हरकत नाही. IT क्षेत्रात 15 वर्षांपेक्षा जास्त अनुभव असणं म्हणजे काय? याचा अर्थ त्यांनी टेक्नॉलॉजीतले लहान मोठे सगळे बदल पाहिले आहेत. त्यामुळे कोणत्याही समस्येवर त्यांच्याकडे एक तयार उपाय असतो आणि panvel, navimumbai त सेवा देत असल्यामुळे स्थानिक लोकांना एक मोठा विश्वासार्ह आधार मिळतो.
कोणतीही टेक्नॉलॉजी असो, तिचा पाया असतो हार्डवेअर. आपला लॅपटॉप, कॉम्प्युटर किंवा ऑफिसमधला मोठा सर्व्हर हे सगळं हार्डवेअरच आहे. चला तर मग त्यांच्या सेवेच्या या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या स्तंभाबद्दल जाणून घेऊया.
इथे बघा, घरगुती आणि व्यावसायिक गरजांमध्ये किती फरक असतो. एका बाजूला घरासाठी लागणारी लॅपटॉप दुरुस्ती, वायफाय सेटअप किंवा CCTV सारख्या सेवा आहेत, तर दुसऱ्या बाजूला कंपन्यांसाठी लागणारं संपूर्ण IT infrastructure आणि मोठ्या सुरक्षा प्रणालीसारखी व्यापक सोल्युशन्स आहेत.
या काही अगदी सामान्य गरजा आहेत ज्या आपल्यापैकी कोणालाही लागू शकतात. लॅपटॉपची स्क्रीन बदलण्यापासून ते त्याचा स्पीड वाढवण्यासाठी रॅम अपग्रेड करण्यापर्यंत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर या सेवांसाठी आपल्याला कुठेही जायची गरज नाही. तंत्रज्ञ स्वतः घरी किंवा ऑफिसमध्ये येऊन हे काम करतात, ज्यामुळे आपला वेळ आणि कष्ट दोन्ही वाचतात.
आपल्याकडे कितीही भारी हार्डवेअर असो, पण जर त्याला चालवणारं सॉफ्टवेअरच नीट नसेल तर ते एका डब्यासारखं आहे. खरं तर सॉफ्टवेअर हे कोणत्याही डिव्हाइसचं डिजिटल इंजिन असतं. चला, आता या दुसऱ्या महत्त्वाच्या सेवास्तंभावर एक नजर टाकूया. इथेही बघा, घरगुती आणि व्यावसायिक गरजांनुसार सेवा कशा विभागल्या आहेत. सामान्य युजर्ससाठी ऑपरेटिंग सिस्टम रिकव्हरीसारख्या मूलभूत सेवा, तर बिझनेससाठी झोहो आणि टॅलीसारखे क्लाउड सोल्युशन्स. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे ते कर्मचाऱ्यांना AI टूल्सचं प्रशिक्षणही देतात, जे आजच्या काळात खरंच खूप महत्त्वाचं आहे.
एक चांगली टेक कंपनी फक्त आपल्या समस्या सोडवत नाही, तर आपल्याला पुढे जाण्यासाठी मदतही करते.
आता आपण तिसऱ्या आणि खूप इंटरेस्टिंग स्तंभाकडे वळतोय. इथे फक्त दुरुस्तीच्या पलीकडे जाऊन व्यवसायांना ऑनलाईन वाढायला मदत केली जाते. ही केवळ तांत्रिक मदत नाही, तर एक प्रकारची ग्रोथ पार्टनरशिप आहे.
क्लिक्सचे ग्राहकांमध्ये रूपांतर करा, हे वाक्य त्यांच्या डिजिटल सेवांचं अगदी अचूक वर्णन करतं. याचा अर्थ फक्त एक वेबसाईट बनवून देणं नाही, तर एक अशी ऑनलाईन ओळख निर्माण करणं जी तुमच्या व्यवसायासाठी प्रत्यक्ष ग्राहक मिळवून देईल.
वेबसाईट बनवण्याची प्रक्रिया खूप किचकट वाटू शकते, पण इथे ती पूर्णपणे ग्राहक केंद्रित ठेवली आहे. म्हणजे पहिलं पाऊल म्हणजे तुमच्या गरजा समजून घेणं, मग तुमच्या आवडीनुसार डिझाईन बनवणं, त्यानंतर वर्डप्रेस सारख्या प्लॅटफॉर्मवर वेबसाईट डेव्हलप करणं आणि शेवटी पूर्ण तपासणी करूनच ती लॉन्च करणं. प्रत्येक टप्प्यावर तुमचा सहभाग महत्वाचा असतो.
बरं, आपण हार्डवेअर, सॉफ्टवेअर आणि डिजिटल ग्रोथ या तीन महत्वाच्या सेवा पाहिल्या. पण ह्या सगळ्या जेव्हा एकाच छताखाली मिळतात, तेव्हा त्याचा खरा फायदा काय होतो? चला, आता या ऑल इन वन दृष्टिकोनाचे फायदे काय आहेत ते पाहूया.
आता हे आकडे बघा, हे स्वतःच सगळं काही सांगतात. 15 वर्षांचा अनुभव, 151 ग्राहकांकडून मिळालेलं 4.7 स्टार्स रेटिंग आणि panvel, खारघरसारख्या महत्वाच्या भागांमध्ये सेवा, हे सगळं मिळून एक विश्वासार्ह चित्र उभं राहतं.
तर मग या मॉडेलचं सार काय आहे? प्रत्येक ग्राहकाच्या गरजेनुसार पर्सनलाइज सेवा, अनुभवी तज्ज्ञांचा सल्ला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारदर्शक दर. आणि एक गोष्ट जी मला खूप आवडली ती म्हणजे असं तंत्रज्ञान जे तुमच्या व्यवसायासोबत मोठा होईल, वाढेल.
तर शेवटी इंटिग्रेटेड टेक पार्टनर म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर हा एकच विश्वसनीय कॉन्टॅक्ट पॉइंट आहे, जो तुमच्या हार्डवेअर, सॉफ्टवेअर आणि ऑनलाईन वाढीच्या सगळ्या गरजा पूर्ण करतो. यामुळे धावपळ वाचते आणि कामात एक सुसूत्रता येते. आजच्या काळात जिथे आपलं प्रत्येक काम तंत्रज्ञानावर अवलंबून आहे, तिथे एक विचार करण्यासारखा प्रश्न नक्कीच आहे की अशा प्रकारचा एकच टेक पार्टनर असणं ही आता फक्त एक सोय उरली आहे की व्यवसायाच्या प्रगतीसाठी एक अत्यावश्यक गरज बनली आहे? यावर विचार नक्की करायला हवा.